बांधून आज उशाला झालो पावर फुल आम्ही भीत नाही कुणाच्या बाला कर बत्ती गुल आम्ही घाबरत नाही कोणाला का देतो सूल आम्ही नोकर नाही हो तुमचे आता आमचा तिथे यहा हवा देखू जहा हाय आपली हवा तिथ या हवाहा देखू जहा हाय आपली हवा मुंबई सारख्या हाय प्रोफाईल शहरांमध्ये होणारा मेकअप आता आपल्या भुसावळात सुप्रसिद्ध मेकअप अँड हेअर आर्टिस्ट संगीता पवार यांच्या स्टुडिओ मध्ये डी मेकअप मेकअप प्रो आर्टिस्ट मेकअप कलरफुल नॉलेज हेअर स्ट्रेटनिंग स्मूथिंग हायलाइटिंग यासोबतच वेगवेगळ्या वेग प्रकारच्या साडी बॉक्सिंग आणि साडी वेअर ड्रिप करून मिळतील सर्वच प्रकारच्या स्टाइलिश हेअर स्टाइल हेअर केमिकल मेकअप आणि बॉडी पॅकेज साठी आधच अवश्य भेट द्या संगीता पवार मेकअप अँड हेअर आर्टिस्ट स्टुडिओ भगवे आमचे रक्त तळपतोंद बाणा अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंद विना

तमाम हिंदू बांधवांनो मला एक दिवस या देशाचा पंतप्रधान बनवा फक्त एक दिवस एक दिवस एक दिवसात पंजाब आणि काश्मीरचा प्रश्न सोडून दाखव एक दिवसात ही माझी एकमेकी नव्हे मी शिवसेना प्रमुख जर पण ती ताकद माझ्या बरोबर आहे ज्याकडे जर आत्मविश्वास असेल सेल्फ कॉन्फिडन्स त्या जगाच्या पाठीवर तू कुठेही जा तुला मरण नाही इलाका 13 मेरा रक्त टळपतो तप्त हिंदवी बाणा अरे भगवे अमुचे रक्त टळप तत्त हिन्दवी बाण रात गोत्र अंधर्व आमचा शिव सेना शिव भगवे अमुसे रक्त तणपचो तत्त हिन्दवी बाण अरे भगवे अमुसे रक्त तणपचो तत्त हिन्दवी बाण आमचा शिव सेना शिव माझ्या तमाम हिंदू बांधवांनो मातानो मला एक दिवस या देशाचा पंतप्रधान बनवा फक्त एक दिवस एक दिवस एक दिवसात पंजाब आणि काश्मीरचा प्रश्न सोडून दाखव एक दिवसात माझी एकमेकी नव्हे की शिवसेना प्रमुख जरूर होते पण ताकद माझ्या बरोबर आहे मी शिवसेना प्रमुख आहे आत्मविश्वास असेल सेल्फ कॉन्फिडन्स तर जगाच्या पाठीवर तू कुठेही जा तुला मरण नाही सबस्क्राईब <laughs> नेस ना। मिस अन अपडेट